नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण लघुवाद न्यायालय याचा जो आवेदन अर्ज हा कशा प्रकारे भरावा याबाबतची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर मित्रांनो, लघुवाद न्यायालय मुंबई या ठिकाणी ग्रंथपाल, पहारेकरी आणि माळी या पदाची भरती निघालेली आहे. जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर मी बनवलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो अगोदर व्हिडिओ पाहायचा, नंतर यासाठी अर्ज भरायचा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर मित्रांनो, अर्ज भरण्यासाठी तुमच्याकडे 2 लिफाफे असणे गरजेचं आहे, 3 फोटो, 3 फोटोपैकी एक फोटो तुम्हाला आपल्या फॉर्मला चिटकावा लागेल आणि 2 एक्स्ट्रा अर्जासोबत वर टाचावा लागेल. आणि पोस्ट पावती, पोस्ट पावती कशा प्रकारची असते तुम्ही स्क्रीनवर चेक करू शकता. ही पोस्ट पावती तुम्हाला पोस्टात मिळणार आहे, त्या ठिकाणी जाऊन मागायची. मागच्या साईडने तुमचा पत्ता लिहायचा आणि समोरच्या साईडने त्यांचा पत्ता लिहायचा. लघुवाद न्यायालय मुंबईचा जो काही पत्ता आहे तो समोरच्या साईडने तुम्ही लिहू शकता आणि मागच्या साईडने तुमचा पूर्ण पत्ता लिहायचा. आणि मित्रांनो, 2 एक्स्ट्रा जे फोटो आहे ते अर्जाच्यावर टाचायचे, लक्षात ठेवायचं, अर्जाच्यावर टाचायचे आणि मोठ्या पॉकेटमध्ये पाठवायचे. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, 2 फोटो तुम्हाला एक्स्ट्रा अर्जासोबत पाठवायचे आहे. बघा मित्रांनो, अर्जात कशा प्रकारे तुम्हाला भरावा लागेल. तर लघुवाद न्यायालय मुंबई या ठिकाणी सूचना बघा, दिलेल्या योग्य त्या रकान्यात बरोबरची म्हणजे टिकमार्क करायची. ठीक आहे, होय असेल तर होयच्या समोरची टिकमार्क करायची डब्यामध्ये, नाही असेल तर नाहीच्या डब्यात टिकमार्क करायची. या ठिकाणी बघा, अर्ज केला ते पद, तर या ठिकाणी तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरत असाल त्या पोस्टच्या समोर अशी टिकमार्क करायची. जशी मी पहारेकरीसाठी अर्ज भरायचा आहे फॉर एक्झाम्पल, तर मी पहारेकरीच्या डब्यात टिकमार्क केलेली आहे. तुम्हाला ज्या पदासाठी अर्ज भरायचा आहे त्या पदाच्या समोर अशी टिकमार्क करायची. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला फोटो चिटकायचा आहे, लक्षात ठेवायचं. या ठिकाणी फोटो चिटकायचा आणि अर्धी सही फोटोवर करायची आणि अर्धी सही फोटोच्या खाली गेली पाहिजे, अशा प्रकारे सही करायची. अर्धी सही फोटोवर आली पाहिजे आणि अर्धी सही फोटोच्या खाली गेली पाहिजे. आणि खाली जो आणखी डब्बा दिसत आहे त्या डब्यामध्ये पण तुम्हाला वरच्यासारखी सही करावी लागेल. ठीक आहे, फोटो चिटकायचा, फोटोवर अर्धी सही आली पाहिजे, अर्धी सही फोटोच्या खाली गेली पाहिजे इथपर्यंत अशी. आणि खाली जो डब्बा दिलेला आहे या डब्यात पण तुमची सही करायची, हे व्यवस्थित भरायचं. 1 नंबर, तुमचं या ठिकाणी नाव विचारलेलं, पूर्ण नाव लिहायचं आहे मराठीमध्ये. अगोदर तुमचं आडनाव लिहायचं, नंतर तुमचं नाव लिहायचं, नंतर तुमच्या वडिलाचं किंवा पतीचं नाव या ठिकाणी लिहायचं. ठीक आहे, नाव खाली जे म्हटलेलं आहे त्यासमोर तुमचं नाव पूर्ण या ठिकाणी अशा प्रकारे लिहायचं. असंच इंग्रजीमध्ये पण लिहायचं, कॅपिटल लेटरमध्ये पूर्ण नाव लिहायचं, रामटेके जे काही तुमचं नाव असेल आडनाव, नंतर नाव आणि तुमच्या वडिलाचं नाव आणि खाली तुमचं नाव. ठीक आहे, नंबर 2मध्ये बघा, पत्रव्यवहाराचा पत्ता. तर मित्रांनो, तुम्हाला जे कॉल लेटर आहे एक्झामचं ते कोणत्या पत्त्यावर पाहिजे. ठीक आहे, सध्या तुम्ही ज्या ठिकाणी राहत आहात तो पत्ता लिहायचं या ठिकाणी. ठीक आहे, तुम्ही ज्या ठिकाणी सध्या राहत आहे तो पत्ता या ठिकाणी लिहायचा. कायमस्वरूपी पत्ता म्हणजे तुमचा जो परमनंट ॲड्रेस आहे तो या ठिकाणी लिहायचा. नंबर 3मध्ये दोन्ही पते सारखी असेल तुम्ही दोन्ही पते या ठिकाणी लिहू शकता. पत्रव्यवहाराचा पत्ता जेव्हा तुम्हाला कॉल लेटर पाठवेल, तुम्हाला कॉल लेटर कोणत्या पत्त्यावर मिळाला पाहिजे तो पत्ता तुम्हाला या ठिकाणी लिहावा लागेल. पत्रव्यवहार जर करायचा असेल तर तुमचा व्यवहार कोणत्या कोणत्या पत्त्यावर करायचा तो पत्ता तुम्हाला या ठिकाणी लिहावा लागेल आणि कायमस्वरूपी पत्ता खाली लिहायचा. नंबर 4मध्ये भारतीय करायचं. नंबर 5मध्ये तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा. नंबर 6मध्ये ईमेल ID, जर तुमच्याकडे ईमेल ID वगैरे असेल टाकायचा, नसला तरी चालेल. ठीक आहे, असला तर टाकून द्यायचा. नंबर 7मध्ये सेवा आयोजन. सेवा आयोजन म्हणजे एम्प्लॉयमेंट कार्ड. तुमच्याकडे जर एम्प्लॉयमेंट कार्ड असेल तर या ठिकाणी होय करायचं आणि होय केल्यानंतर याचा नंबर या ठिकाणी लिहायचा. जर नसेल तर या ठिकाणी नाही करायचं, समोर काहीच लिहिण्याची गरज नाही आहे. तर नंबर 8मध्ये तुम्हाला लिंग विचारलेलं आहे, स्त्री पुरुष जे काही असेल त्यावर टिकमार्क करायचे. समजा पुरुष आहे, मी पुरुषवर टिकमार्क केलेली आहे. नंबर 9मध्ये तुम्ही दिव्यांग म्हणजे अपंग आहे काय, असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करायचं. नंबर 10, तुम्ही कुठल्या तरी नोकरीवर आहे काय, होय असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करायचं. बरोबर, या ठिकाणी टिकमार्क करत राहायची. 11 नंबर खाली सोडून द्यायचं. 12 नंबर प्रकल्पग्रस्त आहे का, होय नाही जे आहे ते करायचं. धर्म 13 नंबर महत्त्वाचा, तुम्हाला या ठिकाणी धर्म विचारलेला आहे, तुमचा धर्म या ठिकाणी टाकायचा. जात विचारलेली आहे, जात प्रजात म्हणजे जात कोणची आहे तुमची, तर या ठिकाणी जात टाकायची. आणि प्रवर्ग म्हणजे SC ST जो काही तुमचा प्रवर्ग असेल, समजा SC असेल तर अनुसूचित जाती करायचं, ST असेल तर अनुसूचित जमाती करायचं, OBC असेल तर इतर मागास प्रवर्ग करायचा. जे काही तुमचा प्रवर्ग असेल तो या ठिकाणी टाकायचा. मराठीमध्ये नाही समजलं तर आपले कास्ट सर्टिफिकेट चेक करायचे, त्यावर तुम्हाला प्रवर्ग मिळून जाईल. 16मध्ये जात प्रमाणपत्र आहे का, म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आहे का, तर होय करायचं, टिकमार्क करायची, नाही असेल तर नाहीमध्ये टिकमार्क करायची. 17मध्ये तुम्हाला जन्मतारीख विचारलेली आहे, तर आपली जन्मतारीख या ठिकाणी टाकायची अंकात, अगोदर अंकात विचारली आहे तर अंकात टाकायची. नंतर अक्षरी विचारलेली आहे तर अक्षरीत अशा प्रकारे टाकायची, 25 सप्टेंबर 1997. ठीक आहे, जशी मी अंकात टाकलेली आहे अंकात अशा प्रकारे टाकायची आणि अक्षरामध्ये अशा प्रकारे टाकायची. नंबर 19, जाहिरातीतील नमूद दिनांकात जाहिरात केव्हा आलेली आहे, हे 9 सप्टेंबरला जाहिरात आलेली आहे. तर 9 सप्टेंबर 2025ला तुम्ही तुमचं वर्ष आणि महिने या ठिकाणी टाकावं लागेल. म्हणजे 9 सप्टेंबर 2025ला तुम्ही किती वर्षाचे आणि किती महिन्याचे होता हे तुम्हाला या ठिकाणी टाकणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, 9 सप्टेंबर 2025 नुसार आपली तारीख काढायची. 20, वैवाहिक स्थिती, होय असेल तर टिकमार्क करायची, लग्न झालं असेल तर, अविवाहित असेल तर अविवाहितमध्ये टिकमार्क करायची. ठीक आहे. नंबर 21मध्ये हयात मुलांची संख्या, लग्न झालेलं आहे, तुम्हाला मुलं बाळं या ठिकाणी विचारलेले किती आहे सध्या, एक असेल तर एक करायचं, दोन असेल तर दोन करायचं, तीन असेल तर तीन करायचं. ठीक आहे, नसेल तर या ठिकाणी 0 करायचं.
लग्न झालं असेल आणि तुमचं मूलबाळ नसेल तर या ठिकाणी 0 करायचं आणि अविवाहित असाल तर या ठिकाणी सर्व डॅश डॅश करून टाकायचं. तर या ठिकाणी 22 नंबर विचारलेला आहे, 28 मार्च 2005 नंतर म्हणजे 28 मार्च 2005 नंतर किती मुलाला तुम्ही जन्म दिलेला आहे त्याची संख्या टाकावं लागेल आणि त्याची जन्मतारीख टाकावं लागेल. ठीक आहे, एक असेल तर एकाची जन्मतारीख टाकायची, दोन असेल तर दोघांची पण जन्मतारीख या ठिकाणी टाकायची. नंबर 23मध्ये महाराष्ट्राचे अधिवास म्हणजे डोमिसाईल आहे का तुमच्याकडे, तर होयवर असं टिकमार्क करायचं. ठीक आहे, नाही असेल तर नाहीवर करायचं, पण डोमिसाईल तुमच्याकडे असणे गरजेचं आहे म्हणून होयवर टिकमार्क करायचं. नंबर 24 मराठी लिहिता वाचता बोलता येते काय, तर होय करायचं. अवगत अन्य भाषा तुम्ही टाकू शकता, मराठी हिंदी टाकू शकता, मराठी इंग्रजी टाकू शकता, तिन्ही टाकू शकता. नंबर 26 जे आहे हे वाचून होय नाही होय नाही करून घ्यायचं. 26, 27, 28, 29, 30. ठीक आहे. नंबर 31 बघा, नातेवाईक न्याय संस्थेमध्ये कार्यरत आहे काय, असेल तर होय करा, नसेल तर नाही करायचं. होय असेल तर त्याचा तपशील द्यायचा कोणत्या पदावर आहे. तर आता बघा 32 नंबर हे महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला 2 कॅरेक्टर सर्टिफिकेट लागणार आहे, आता लागत नाही, नंतर लागेल. पण ज्या व्यक्तीपासून तुम्ही कॅरेक्टर सर्टिफिकेट घ्याल त्यांचे नाव, त्यांचा नंबर या ठिकाणी लिहावं लागेल. ठीक आहे, कोणते दोन व्यक्तीचे जे प्रतिष्ठित व्यक्ती आहे तुमच्या ओळखीचे त्यांचे नाव या ठिकाणी लागेल. समजा मी डॉक्टरचं नाव लिहिलं आहे, त्यांचा पत्ता लिहिलेला आहे, त्यांचा मोबाईल नंबर लिहिला आहे. नंतर मी ॲडव्होकेटचं नाव लिहिलेलं आहे, त्यांचा पत्ता दिलेला आहे, त्यांचा मोबाईल नंबर लिहिला आहे. असे तुम्हाला दोन प्रतिष्ठित व्यक्तीचे नाव या ठिकाणी लिहावं लागेल आणि त्यांचा मोबाईल नंबर टाकावा लागेल. आणि जे नावं तुम्ही या ठिकाणी लिहाल त्यांचे जरून ते कॅरेक्टर सर्टिफिकेट दिलेले आहेत दोन, जेव्हा तुम्ही मुलाखतीला पात्र व्हाल तेव्हा तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. आता त्याची पाठवण्याची गरज नाही आहे, फक्त हे तुम्हाला दोन नाव टाका. सध्या हे दोन नावं तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागते. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी शैक्षणिक पात्रता तपशील तुम्हाला द्यायचा आहे. तुम्ही ज्यांची माहिती या ठिकाणी भराल त्यांची मार्कशीट तुमच्याकडे असणे गरजेचं आहे, कारण जेव्हा तुम्ही मुलाखतीला जाल तर यांची गुणपत्रिका तुम्हाला मागितल्या जाईल. म्हणून ज्या गुणपत्रिका तुमच्याकडे आहे त्यांचीच माहिती या ठिकाणी भरायची, त्यांचे शिक्षण या ठिकाणी टाकायचं. ठीक आहे, सातवीची असेल मार्कशीट तर सातवीची टाकायचं, नाही तर दहावीपासून सरळ सरळ सुरुवात करायची. तर मला पहारेकरीसाठी अर्ज भरायचा आहे, तर मी सातवीची माहितीपासून सुरुवात केलेली आहे. अर्थामध्ये सातवी टाकायची सुरुवातीला. नंतर तुम्ही कोणत्या शाळेतून सातवी पास झाले, शाळेचं नाव टाकायचं, कोणत्या वर्षी पास झाले ते वर्ष टाकायचं, प्राप्त गुण सातवीमध्ये तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे हे या ठिकाणी टाकायचं, कमाल गुण म्हणजे कितीपैकी मिळालेले आहे हे या ठिकाणी टाकायचं, त्याची टक्केवारी या ठिकाणी टाकायची, श्रेणी प्रथम द्वितीय तृतीय जे श्रेणी असेल म्हणजे फर्स्ट क्लास सेकंड क्लास तर या ठिकाणी टाकायचं. मग मी या ठिकाणी द्वितीय टाकलेलं आहे. आणि किती प्रयत्न तुम्ही पास झाले म्हणजे तुमची जी प्रयत्न असेल ते या ठिकाणी टाकायचे. पहिल्या प्रयत्न सातवी क्लिअर केलं की दुसऱ्या प्रयत्न सातवी क्लिअर करत या ठिकाणी तुम्हाला टाकावं लागेल. तसं दहावी तुम्ही कोणत्या बोर्डातून पास झाले ते बोर्डाचं नाव लिहायचं, कोणत्या वर्षी पास झाले, दहावीमध्ये तुम्हाला किती मार्क्स मिळाले, एकूण गुण किती होते दहावीत, तर हे सर्व मित्रांनो मी अंदाजे टाकलेले आहे, लक्षात ठेवायचं, हे सर्व मार्क्स मी अंदाजे टाकलेले आहे. तुम्हाला आपली मार्कशीट डोळ्यासमोर ठेवून हे मार्क्स टाकावं लागणार आहे. ठीक आहे, ती टक्केवारी या ठिकाणी टाकायची. श्रेणी कोणती होती, तर फर्स्ट क्लास असेल तर प्रथम करायची, सेकंड क्लास असेल तर द्वितीय करायची, थर्ड क्लास असेल तर तृतीय करायची. तर मित्रांनो तसंच बारावीचं पण कोणत्या बोर्डातून तुम्ही बारावी पास झाले, बोर्डाचं नाव लिहायचं, वर्ष, प्राप्त गुण, एकूण गुण म्हणजे कितीपैकी मिळाले होते, ती टक्केवारी, श्रेणी तुमची आणि किती प्रयत्नात तुम्ही बारावी क्लिअर केलं ते पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या एवढे प्रयत्न झालेले असेल, लागले असेल तुम्हाला, ते या ठिकाणी लिहावं लागेल. तसंच ग्रॅज्युएशनचं या ठिकाणी टाकायचं, कोणत्या विद्यापीठातून तुम्ही ग्रॅज्युएशन पूर्ण केलं त्याचं नाव लिहायचं, कोणत्या वर्षी केले ग्रॅज्युएशन ते लिहायचं, प्राप्त गुण, एकूण गुण. मित्रांनो तुम्ही या ठिकाणी ग्रॅज्युएशनचे तिन्ही वर्षे म्हणून मार्क टाकू शकता. ठीक आहे, जे काही तिन्ही वर्षाचे first year, second year, final तिन्ही इयरचे मार्क्स या ठिकाणी ॲड करून आपले ग्रॅज्युएशनचे मार्क्स टाकायचे, प्राप्त गुणाची टक्केवारी, श्रेणी आणि प्रयत्न तुमचे. तर अशा प्रकारे शैक्षणिक पात्रता भरायची. टायपिंग असेल तर या टायपिंगची माहिती टाकायची, MSCIT वगैरे झालं असेल तर हे या ठिकाणी टाकायचं आणि स्टेनो झालं असेल स्टेनोची माहिती या ठिकाणी टाकायची. ठीक आहे, जे असेल ते टाकायचं, नसेल तर तुम्ही डॅश डॅश करू शकता. पात्रतेनुसार आपली माहिती भरायची. आता नंबर या ठिकाणी तुम्हाला अनुभव विचारलेला आहे, जे एक्सपिरियन्स या ठिकाणी लागेल तुम्हाला. तर माळीसाठी तुम्हाला 3 वर्ष अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. तर या ठिकाणी संस्थेचं नाव लिहायचं, कोणत्या तारखेला तुम्ही जॉईन झालेलं आहे हे टाकायचं, कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही ते जॉईन केलेलं आहे हे टाकायचं आणि किती वर्ष, किती महिने, किती दिवस तुम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे हे या ठिकाणी टाकायचं. ठीक आहे, आणि ही प्रतिज्ञा लेख तुम्हाला पाठवावा लागेल. तुम्हाला तुमचं नाव, तुम्ही कुठे राहता हे या ठिकाणी टाकावं लागेल, तुमचं तारीख, तुमचं ठिकाण आणि तुमची सही. ठीक आहे, वर सही करायची आणि खाली पूर्ण नाव लिहायचं. नाव लिहिणे गरजेचं आहे, मी लिहिलेलं नाही नाव या ठिकाणी. तुम्हाला खाली वर सही करायची आणि खाली तुमचं नाव लिहायचं. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला अर्ज हा भरायचा आहे आणि जे घोषणापत्र वगैरे आहे हे तुम्हाला नंतर मुलाखतीच्या वेळेस लागणार आहे. ठीक आहे, घोषणापत्र अशा प्रकारे तुम्ही भरू शकता आणि हे कॅरेक्टर सर्टिफिकेट आहे, 2 व्यक्तीपासून घ्यावं लागेल, हे तुम्ही अशा प्रकारे भरायचं. ठीक आहे, तर मी संपूर्ण माहिती जी आहे अंदाजे भरलेली आहे, ते मी संपूर्ण माहिती डॉक्युमेंट डोळ्यासमोर भरायची. अर्ज भरण्याच्या अगोदर संपूर्ण PDF व्यवस्थित वाचायची आणि नंतरच आपली माहिती भरायची. अर्ज कशा प्रकारे भरायचा आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. तर अर्ज तुम्हाला कशा प्रकारे पाठवायचा हे आता आपण पाहणार आहोत. त्याकडे हा भरलेला अर्ज आहे, हा अर्ज भरलेला तुम्हाला काय करावं लागेल, हा जो मेन लिफाफा आहे लक्षात ठेवायचा, हा मेन लिफाफा या लिफाफ्यामध्ये तुम्हाला टाकावं लागेल. ठीक आहे, या लिफाफ्यामध्ये टाकायचं. या ठिकाणी उजव्या साईडने त्यांचा पत्ता लिहायचा, डाव्या साईडने आपला पत्ता लिहायचा आणि वर लिहायचं ज्या पदासाठी तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे त्या पदाचं नाव वर लिहायचं. ठीक आहे, पदाचे नाव आणि समोर त्या पदाचं नाव लिहायचं. बघा मित्रांनो, या साईडने आपले जे 2 फोटो आहे टाचून द्यायचे, 2 फोटो तुम्हाला एक्स्ट्रा पाठवायचे, या साईडने टाचून द्यायचे. या ठिकाणी जसा फोटो चिटकवलेला आहे असेच 2 फोटो या ठिकाणी टाचायचे आहे. हा जो अर्ज आहे हा पूर्ण भरलेला अर्ज, याला डॉक्युमेंट लावायचे नाही, फक्त भरलेला अर्जच पाठवायचा, कुठल्या प्रकारचे प्रमाणपत्र पाठवायचे नाही आहे. आणि एक एक्स्ट्रा जो लिफाफा आहे या लिफाफ्याला 5 रुपये तिकीट लावायची आणि यावर तुमचा पूर्ण पत्ता लिहायचा. ठीक आहे, एक्स्ट्रा लिफाफ्यावर 5 रुपये तिकीट लावायची आणि त्यावर तुमचं पूर्ण पत्ता लिहायचा. आणि या फॉर्मच्या सोबत तो एक्स्ट्रा लिफाफा जो आहे त्याला 5 रुपये तिकीट लावली आहे आपण, या फॉर्मच्या सोबत या मोठ्या लिफाफ्यामध्ये टाकून द्यायचा, ज्याच्यात आपण त्यांचा पत्ता लिहिलेला आहे, उजव्या साईडने डाव्या साईडने आपला पत्ता लिहिलेला आहे आणि वर आपण पदाचे नाव लिहिलेलं आहे. ठीक आहे, ते संपूर्ण या लिफाफ्यामध्ये टाकून द्यायचं. 5 रुपयाचं तिकीट लावलेला लिफाफा आणि तुमचा भरलेला अर्ज या मोठ्या लिफाफ्यामध्ये टाकून द्यायचा. ठीक आहे, जो 5 रुपये लावलेला लिफाफा जो आहे या फॉर्मसोबतच आतमध्ये टाकून द्यायचा. तर मित्रांनो, या लिफाफ्यामध्ये तुमचा फॉर्म गेलेला आहे आणि 5 रुपये तिकीट लावलेला लिफाफा आतमध्ये गेलेला आहे. तर तुम्हाला या ठिकाणी पोचपावती पण पाठवायची आहे. ती पोचपावती कशा प्रकारची असणार आहे तुम्ही स्क्रीनवर चेक करू शकता. ते पोचपावती तुम्हाला अशा प्रकारे भरून पाठवायची आहे आणि पोचपावती भरल्यानंतर लिफाफ्याच्या मागची जी साईड आहे, ठीक आहे, कोरी साईड मागची, या मागच्या साईडला टाचून द्यायची. लक्षात ठेवायचं, जे पोचपावती आहे या मागच्या साईडला टाचून द्यायची. ही पोचपावती तुम्हाला रिटर्न येणार आहे काही दिवसानंतर. ठीक आहे, ही पोचपावती मागच्या साईडने अशा प्रकारे टाचून द्यायची. हे जे पोचपावती हे तुम्हाला पोस्टामध्ये मिळून जाईल, पोस्टामध्ये मागायचं, त्यांना ॲक्नॉलेजमेंट कार्ड म्हणते, त्यांना मागायचं, ते तुम्हाला देऊन देईन आणि ते भरून या लिफाफ्याच्या मागे टाचायची. आणि संपूर्ण लिफाफा तयार झाल्यानंतर याला एक तर रजिस्टर पोस्टाने पाठवायचा किंवा स्पीड पोस्टने पाठवायचा. एक तर रजिस्टर केलं तरी चालेल किंवा स्पीड केलं तरी चालेल. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, अर्ज भरण्याच्या अगोदर संपूर्ण माहिती वाचायची आणि नंतरच आपला अर्ज या ठिकाणी भरायचा. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.